तुझी निहार झाली, निहार.
हम्म. तुझी बी होती ती जरा निवली झाली ना.
एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरी कृपे त्याचा नाश झाला.
अ, या.
हो, या की. या या, बसा बसा. हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर या इथं तुम्हाला दिसत असेल आईची तयारी चाललेली आहे एक नवीन मेनू बनवण्याची. तर काय करते आई ते पाहू आपण. काय आई?
आज होय थापून वड्या कापून थापून कापून म्हणजे अशा चिरून वड्या करायच्या आणि रसा वेगळा करायचा, त्याला म्हणते ती थापून वड्या.
हं? थाप थापून. हां. हम्म. ह्याच्यामध्ये
ताटवड्या बी म्हणते ती, पाटवड्या, ताटवड्या, ताटावर थापलेलं असतंय म्हणून थापणार आहे मी.
हम्म. हम्म. आणि इथं पीठ शिजवून घेतलं ना.
हो, आता ह्याच्यावर पाणी टाकते. पोळ.
ते कोण आहे ग तसला आवाज काढायला?
चिक्या
ह्याच्यात काय काय टाकलंय सांग आता जरा.
ह्याच्यात होय, ह्याच्यात का नाही खोबरं, हिरवी मिरची, लसण, जिरी, हा हे सगळं आणि ती सगळं एकत्र कुटायचं आणि तेल ओतायचं.
हा हा हा. आणि बेसन पीठ. हा हा
तेल ओतून ती सगळं मधी टाकायचं. ती लालसर झालं की पाणी ओतायचं, फोडणी घालायची.
हा. फोडणी घालायची.
आणि ह्याचं डाळीचं पीठ, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ मोठाड मोठाड दळलेलं गरगटायचं, हटायचं.
हा, म्हणजे आपण जशी हा हरभऱ्याची भाजी गरगटतोय तसं.
हां होय होय, तसं हटायचं आणि झाकून ठेवायचं, शिजू द्यायचं.
हा हा.
हाताला चिटकायचं कमी झालं, हाताला चिटकानं गेलं की शिजलं समजायचं.
हम्म
उतरून आता ही थापायचं.
हम्म.
आता ही ह्याच्या ही थापायली मी भाकरी आणि पुन्हा ती पुन्हा चिरायचं.
हा, पुन्हा कट करायची.
हां, हे आपलं पीठ हां समजायचं की शिजलंय.
नाही की समजायचं. हा, पाण्याचा हात घ्यायचा थोडा.
हां, पोळत आहे म्हणून पाटवाड्या म्हणते, ताटवाड्या म्हणते त्याला. ताट म्हणजे ताटावर थापलेल्या, पाटावर बी.
ह्याच्यावर
हिरव्या
थांब थांब. हां
टाकले पाणी तरी बी अजून टाक.
तुझी निहार झाली, निहार.
हं. हम्म. तुझी बी होती ती जरा निवली झाली नाही का?
खरं सांगायचं तर आजचा हा वड्या भाकरीचा जो काही घाट आईने घातलाय तो फक्त माझे डोहाळे पुरवण्यासाठी, कारण मागच्या तीन चार दिवसातनं मला सतत असं तो सेंट आल्यासारखं होत होतं. आणि मी आईला म्हटले पण की आई आपल्या शेजारी वड्या भाकरी करतायत का गं, वास आल्यासारखं वाटतंय मला. आणि तेवढ्यावरनं आईने सकाळी उठल्याबरोबर ते करायला घातलं आणि मी एवढी खुश झाले होते की म्हणजे आपण व्यक्तही झालो नाही, जस्ट असंही म्हणलं नाही मी मला खावेशा वाटतायत किंवा मला हे बनवून देशील का, असं काहीच म्हटलं नव्हतं. न काही बोलता सुद्धा आपल्याला ओळखते ती खरंच आपली आई असते. आणि ते म्हणतात ना की देवाला प्रत्येक घरोघरी जाणं शक्य नव्हतं, त्यामुळे त्यांनी प्रत्येक घरामध्ये आई निर्माण केली. ती कदाचित यामुळेच म्हणत असतील. म्हणजे खरंच हे खूप ग्रेट फिलिंग आहे की ज्यांना ज्यांना म्हणजे आई आहे तर त्यांनी खरंच ती हयात आहे तोपर्यंत तिची कदर करा, माया आपुलकी करा, तिचा रिस्पेक्ट करा. कारण व्यक्ती आपल्यातून गेल्यानंतर आपण रडतो किंवा खूप दुःख मानतो, पण ते आपल्यात आहेत तोपर्यंत त्यांना किंमत देत नाही. तर असंही व्हायला नको. सो आपल्याकडनं जितकं त्यांना म्हणजे त्या सगळ्या ऋणातून उत्तराई होता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करायला हवा. आई आता ते खरडून गेले आणि जास्त नाही, कारण की बप्पा आणि भैया बाहेर जेवायला जाणार आहेत, त्यामुळं मग आमच्या तिघींपुरतंच केलंय.
हम्म. हम्म.
आणि या बाजूला <laughs> एक आणि इकडे एक मी थापले हे आईनी, आणि मी फर्स्ट टाइमच हे केलं बरं का, म्हणजे कधी थापून वड्या मी केलेल्या नाहीत आजपर्यंत तरी.
थोडंच. हम्म हम्म. हम्म.
पण आई म्हणली जरा वेगळं काय तर बनवू, तेच ते नको.
चिरायचं आता.
हां
हा, आता ह्याला असं कापायचं. ही झाल्या थापून वड्या.
हां.
आता मांस वड्या वेगळ्या आहेत, अजून एक दिवशी करू.
आईची मैत्रीण कांबळेबाई खूप सुंदर अशा मासोड्या बनवत होते, पण कधी योगच येत नाहीये खरं तर, त्या आल्यानंतर बनवायच्या असं झालं नाही.
होय, लय छान. अं, आता बनविते की मी इथं घरी बी.
त्याला खूप जास्त आहे आई सारण हे ते.
काय लागतंय सारण तिळाचं कूट थोडं
आम्ही एकदा केल्या होत्या लातूरमध्ये, आमच्या बिघडल्या त्या लातूरला असताना.
नाही का? हं.
आका म्हणायची मासोड्या का मासोड्या, लय दिवस हसायचो आम्ही त्या विषयावर.
<laughs> होय
म्हणजे ना एवढा सायास केला आणि ते बिघडलंच.
होय होय. काय असतं होत असतं.
आमच्या समोर राहणाऱ्या काकी होत्या का पाटील काकी, त्यांना खूप छान यायच्या.
हं.
लेकीला जावायला त्यांनी केल्या होत्या जेवायला आणि आम्हाला आणून दिलं त्या.
हां हां
मग अक्काला लय आवडलं, अक्का म्हणली करू आपण. करायला घेतलं, सगळं केलं, पण ते वळणीच येईना, तुटायच लागल्या.
हां.
शिजलं नसेल.
हम्म काहीतरी चुकलेलं असणार.
हा
नवीन नवीन लग्न झालेलं होतं, काय एवढं अंदाज पण नव्हता आणि तेव्हा एवढं मोबाईलचं सोशल मीडियाचं काही नव्हतं.
हा हा. नव्हतं नव्हतं.
आता सगळ्या रेसिपी आहेत.
आता काय बी माहिती मिळाली याच्यावर.
हा, पण ह्या पारंपरिक रेसिपी तितक्या जास्त नाहीत
ती पहिल्या जुन्याच आहे त्या. असलं नाही पहिलं जुनं कुणी दाखवीत नाही जास्त.
आणि थोडे कठीण पण आहे करायला, चटके बसतात.
तरच होतंय आता लोक
पण एवढं आहे का हे हेल्दी पण खूप आहे. जे नॉनव्हेज खात नाहीत ना तर त्यांच्यासाठी हे बनवलं जातं बऱ्याचदा, हा नाही?
त्यांच्यासाठी. होय. हे ठीक झाली काठी कोरपणे वडी.
हा हा
हं. कुणी कुणी चौकुनी बनवते, पण खरा वडीचाही नियम आहे.
होय. आणि प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर मला वड्या कधीच आवडत नव्हत्या प्रेग्नेन्सीच्या अगोदर आणि अचानक मला त्या आवडायला लागल्या. म्हणजे थोडक्यात असं म्हणतात की ते बाळाची आवड असते आणि खूप सारे बदल आपल्या शरीरात होत असतात, त्या अनुषंगानं खूप गोष्टी बदलतात. आपण कधी अपेक्षाही केलेली नसते अशा गोष्टी आपल्याला आवडायला लागतात. तर कधी कधी खूप आवडणाऱ्या गोष्टीसुद्धा अचानक नाहीत आवडत असंही होतं. सो त्यात जास्त कन्फ्यूज होण्याची गरज किंवा टेन्शन घेण्याची गरज अजिबात नाही आहे. ती एक फेज आहे आणि ती निघून जाणार आहे. बया तर मला मला सकाळीच विचारायला होता, ह्यानं काय फरक वाटायला का, काय त्रास वाटायला का?
हं. हं.
मी म्हणलं मी अजून खाल्लंच नाही, आज खाणार आहे.
ही राहिलेल्या विकट करून घेत्या.
हा, एका ह्याच्या कट केल्या त्याने एक आहे.
आता ही दुसरी घेते कट करून.
हे तिघींसाठीचीच रेसिपी आहे आणि चिल्लर पार्टी, त्यामुळे बऱ्याच जणी म्हणतात एवढूसं कसं पुरतंय, तर दोन्ही गळ.
चिल्लर कुठं सरतच नाही, आंबे येत त्याच्यानं आणि
आणि असं झालंय आता तर आंबे असल्यामुळं की प्रत्येकाच्या ताटातली अर्धी भाकरी एक चपाती उरायला लागली आहे.
काय खावं झालंय. शिल्लक राहायच लागली. हो
आता बाकी पण कट करून घेईल आणि मग फोडणी देताना दाखवते तुम्हाला की आता याची आमटी कशी बनवायची आहे. नाही
हो.
ही काय च्यावर का
शे टक्के बाप्पाने आणलेलं खोबरं असणार, एवढं सुंदर आणि असं
होय, तीच आणते तर.
नाही, त्यांनी आणले मागच्या वेळेस किराणा.
कसं काय कसं काय ऐसा जादू आ एवढं दर्जेदार.
ती बी चांगलं आणते की ग लेकरू माझं.
हो हो
अगं ते तांदळाच्या तर पॅकिंग पिशवी आणते तसले.
होय,
उगं सोडली की वास गमगम येते.
ते बासमती.
दोन्ही झाले ते.
हम्म.
अगं पप्पा पण छान, पप्पांसारखी क्वालिटी.
ती खुल्ला आणते तर.
बप्पांनी आता लय दिवस झाला अंग काढून घेतले.
होय, हे बघ की केवढं सुंदर आहे मग बघूनच.
हं. मस्त मस्त हो, लय छान.
आणि पहिल्यापासून पण असे खोबरेच आणतात बाप्पा.
खायला सुद्धा गोड लागतंय. ती तोंड नसल्यावर असलं तुकडं चावायचं.
त्या दिवशी तुम्ही म्हणलं ना मेथ्या विचारायचं लक्षाच नाही.
होत्या तिची.
त्यांच्यात मेथीले पेरते तिथले असते त्यांच्यात.
इथं बघा छानपैकी आता गार्निशिंग चाललंय आणि इकडे सासूबाईच्या वड्या पाडणं चाललंय. आता आमटी बाकी आहे, आई म्हणली शेवटी तडका द्यायचा आमटीचा. आणि इकडे बघा, हो या की या या
या. इथे ग.
बसा
बस. बरं आहो का मग?
माऊलीला पाठवलं वाटतंय, राहायला चांगलं राहायला लागलाय का?
हा, बसा. राहिला चांगला राहिला.
कोण यायला?
हो करता आम्ही इकडं.
मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तर याच्यावरती आता खिसलेलं खोबरं घालते, जास्त आणखी अट्रॅक्टिव्ह दिसतं. आणि आत्ता ना आमच्यात शेजारच्या एक ताई आलेल्या आहेत, तर त्यांना चहा बनवायचा आहे, त्यामुळे मग इकडच्या गॅसवरती मी आता चहा ठेवते. आणि वहिनींना चिडवण्यासाठी मी मुद्दाम ते म्हटलेलं, काही जण त्यावरही जज करू शकतात म्हणून क्लेरिफिकेशन देते की भैयाला जे म्हटलं ना मी की एवढं दर्जेदार बरं असं का तसं का, म्हणजे मै वहिनी काय रिॲक्ट करतात हे मला पाहायचं होतं, म्हणून मी ते तसं मुद्दाम म्हणलं. कारण की थोडंसं सतत नाकासमोर चालण्यापेक्षा थोडी हसी मजाक थट्टा ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत. त्याशिवाय म्हणजे ते नाही का एकदम बोरिंग होऊन जातं, नाहीतर की सगळ्यांनी एकमेकाला रिस्पेक्ट रिस्पेक्ट आणि ह्या त्या गोष्टी तर असतातच, पण सोबत थोडंसं नातंही भाऊजई आणि नंदेचं आहे म्हणून मी त्यांना चिडवत होते. सो त्यांना लगेचच वाटलं, लगेच म्हणत होत्या नाही नाही आता पप्पांनी थोडासा हात काढून घेतला आणि आता हेच आणतायत किराणा वगैरे आणि सगळ्या गोष्टी, आणि खूप चांगलं आणतात ते सुद्धा. आई तर काय आईच असते, आई त्याचं कौतुक करतच होती आणि मला नेहमी कौतुक आहेच त्याचं, तो सुद्धा दर्जेदारच गोष्टी घेतो. पण वहिनींच्या रिॲक्शन म्हणजे त्या असं काय करतात काय बोलतात हे मला पाहायचं होतं. सो भारी वाटलं मला त्या जे बोलल्या ते ऐकून.
ही बा आली का आता कोणी पण पाच किलो दहा किलो नेले, मग ती परत राहायची नाही तर मी एक आपल्या कुणाचीच नाही तर भांडणार शेजार.
होय. हम्म, नाही नाही काय घ्यायचं जन्मात येऊन एकमेकाला चांगलं बोलावं, खावं पिवं, मिळून मिसळून राहावं, एकी दिवशी जायचं का कुणी अमृत पिऊन आले मग काय.
हं. ना सगळ्याला जायचं.
हम्म.
माझी साडी तर
होय, ही अण्णांनी घेतली दिवाळीला.
हा, ही बहिणीने घेतली.
नाही, सेम तशीच आहे का.
तिथं वाळू
त्यांना चहा करून दिल्यानंतर थोडंसं वड्याचं ते पीठ राहिलं होतं ते पण छानपैकी गरगटून घेतलं. आणि आता इथं वहिनी फोडणी देत आहे खोबऱ्याच्या आमटीला. आणि तुम्ही कशा पद्धतीने ह्या वड्या बनवता ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, तुमच्याकडे या वड्याला काय म्हणतात ते सुद्धा मला जाणून घ्यायला आवडेल.
फोडणीला आमटीला नव्हे तिथे लसूण, खोबरं, मोहरी टाकायची
नुसती मोहरी,
कुठे जिरे बी टाकायचं चांगलं लागतं.
आमटीला.
छान लागते.
आणि ते केलं असतं टिकोऱ्या टिकोऱ्या
जिरं,
नाही तशी काढल्या भाकरी टाकते पाच सहा.
ती जुनी ती फ्रीज मुळे राहतंय ग.
लसूण, खोबरं,
खोबरं लसूण. हम्म.
किती जुनी आहे.
मग काय तर ते दाखवा ना मला.
हम्म. काळं तिखट तरी
लागत आहे.
उद्या वाटायची आमच्या सासूबाई
काळं तिखट, सूर
हम्म, अजून थोडं टाकते झणझण.
वाटायची आणि पुन्हा त्यात सारण भरायचं, तीळ भाजून कुटायचं,
लय तिखट व्हायचं नाही.
नाही
पुन्हा खोबरं, लसूण, मीठ, जिरी सगळंच करायचं. आणि त्या पिठात का गरगटलेल्या
नाही आता.
कोणचं कोणी पान टाकू?
हम्म.
नाही.
आई हीच आहे ना पाणी?
होय होय होय. आणि त्यातलं पीठ उरतं खाली होतं त्या बघणीतलं.
बर.
काय
तर या इथं मस्त असा तडका बसलेला आहे आणि याच्यामध्ये येसूर टाकलाय स्पेशली, त्याचं एक वेगळाच फ्रेग्रन्स सगळ्या घरभर दरवळतो. बस तेवढं.
खायला प्यायला कोण तुला?
आई एक मुटक्याचा आकार.
होय, नाही सगळं नाही, एक मूठ करा दे की.
का सगळंच टाकायचं? हे काय एवढं टाकलं बस की पाणी घेते.
हम्म, टाक. तिघी तिघी
मम्मी
तुम्हाला तसं वाटतं.
तू तरी किती खातीस ठेवा नाही का मला?
ह्याच्यानं आळून येते भाजी
हम्म.
हम्म. त्या पिठामुळं मिळत येते.
घट्ट सर.
हम्म. आता चपात्या करायच्या आणि जेवायचं.
गरम गरम
हा.
मसाला पुरी टाका थोडी.
टाकते.
वाढले असते.
घरकुल mutton masala, brand is brand.
हम्म.
आमचा लातूर पॅटर्न उस्मानाबाद जिल्हा
ही मसाला नाही कोल्हापुरात जास्त,
नाही. अरे देवा.
तिकडं लई मसाला वेगळा.
थोडं टाकते वरून घेता येते अजून.
आता ती उकळी येऊ द्यायची का नुसती फुगू द्यायची?
फुगू द्यायची.
हो द्यायची नुसती. कमी गॅसवर हा तसं केलं.
हम्म.
अशी आमटी रेडी झालेली आहे आणि या बाजूला आपल्या वड्या पण तयार आहेत.
जेवणालाच.
साखर लेवर सगळं सगळं हे लेवर.
तर आता तयार झाले, हे फुगलं की बंद करायचं आपल्याला. आणि झालं, वड्या पण रेडी आहेत. आणि आता मुलांचा एक लॉट झालाय जेवण करून, आता गेले मंदिरात दर्शनाला आणि भैया शेतात गेलेला आहे. बाकी सगळे आपापली कामं चालूच आहेत. आता आजीचं चालू आहे की आता दुसऱ्या वेळेस खाऊ घालायला. एक झालं की एक.
हम्म.
आज आंब्यामुळे सुधारलं नाही आज,
कष्ट का पडा ना, पण सगळं जिथल्या तिथं असलेलं चांगलं.
आणि आज आज आंब्यामुळे जरा उशीर झाला आपल्याला, कारण की हम्म लेकरांचं काय चाललंय सांगते, दाखवते, कारण आताच मंदिरातून आलेत.
नातरुंड हा जरा गिराईक आलं की माप द्यायचं.
टीम आहेत रे तुमच्या? चिकू, ए चिकू, कशा टीम आहेत? अरे किती गोंधळ. बघा इकडं मॅच चालू आहे, मॅच.
हं?
दुसरेच आहेत चिल्लर पार्टी. वड्या आणि हा
मस्त झाल्या वाड्या. होय, खाऊन बघ.
आणि आंबे. आंबे काय जास्त नाही खाते मी, एकात दुसरा आहे ना.
हम्म. हम्म.
बरं बप्पा सारखं म्हणतात आंब्यात तर खाऊन घ्या, आंब्यात तर खाऊन घ्या, <laughs> वर्षभर पुन्हा मिळणार नाही.
<laughs> मिठी असते. हं?
उष्ण असतात आंबे जास्त.
हम्म.
चला आता आम्ही जेवण करून घेतो आणि नंतर मग जरा वेळाने भेटू. गोंधळ असतोय का सांगा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये. कॉन्स्टंट ओरडालेले असतात ते. आणि आज हे हाताला काय झाले म्हणतील काही जण, तर तिघांना पण ना ते चाललं होतं सकाळीच की आम्हाला चंद्रकोर लाव, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा गंध लाव, लावलेला त्यावेळी परत आणि एकाने मोडला एकाने लावला, असं झालंय ते. सो त्याचं हे कुंकू काढायचं
त्याच्यामुळं हात रंगलाय.
कांदा लागतो ना त्याला वाळ्याला,
हम्म. कांदा, तीळ, खोबरं, ती मासवड्या ह्याच्याच असते त्या.
कांदा आणि
आणि गवसन गोड ती नाही, ही हे ही लाटायचं, पीठ शिजवायचं.
सारण हम्म मासवड्याला.
झालंय. दुपारच्या गोळ्या घेतल्यात आणि आता डॉक्टरांनी मला हे रिकमेंड केलंय daily दुपारी हे सांगितले, कारण बाळाचा जो ब्लड फ्लो आहे प्लॅसेंटाद्वारे तर तो छान व्हावा किंवा जास्त चांगल्या पद्धतीने ॲक्टिवेट व्हावा यासाठी हे आहे सॅशे. तर हे एक ग्लास पाण्यामध्ये मला मिसळून प्यायचं आहे. हे पाण्यामध्ये मिक्स केलं की ऑरेंज कलर येतो त्याला आणि घरात मुलांना त्रास वाटतं की रसना वगैरे काहीतरी आहे असंच ते म्हणत असतात. नीट करायली
मगाचा नाही डाळ डाळ नीट करायची.
डाळ डोळ
डोळा आले जातीवर नेमकी ही डाळ ती ही डोळ आहे ती ती सावं म्हणलं हरभरीची आहे.
हरभऱ्याची आहे का?
म्हणा.
म्हणू का?
इकडं बघू काय रे,
होय म्हण. हा बघ, हा बघ.
अब्बा
हं.
कोणी शिकवलाय?
आजीने
नाही शिकवलं नाही, थो आजपासून थोय
हा ज पोटात होतेस तेव्हापासून.
आज म्हणून दाखवू.
दाखव दाखव वा.
आता म्हणते की हाय नाम घेशी हो तिथे.
एवढं गवळणी लाव.
आजे मी आजे मी आजे आजे मी आजे मी छोट्यापासून म्हणतोय.
तू म्हण. थांब आता त्याला त्याला बरं तू म्हण.
थांब त्याला म्हणू दे.
आवडीने भावे भाग घेशी हाय घेशी
असं नाही, चुकीचं नाही. हरी
बरं
हाय घेशी पण नाही.
नाम घेशी.
हाय नाम घेशी आवडीने भावे हरी नाम घेशी तुझी चिंता त्याशी सर्व आहे नको खेद करू कोणत्या गोष्टीचा पती लक्ष्मीचा जाण देशे जे स्थिती आहे ते परी आहे कवतुक पाहे संचिताचे एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा हरी कृपे त्याचा नाश झाला.
त्या गोष्टीचा.
ओ वाजवा.
छान छान.
टाळ्या श्रीसाठी, टाळ्या वाजवा.
आता आता याच्या पुढचा पुढचा अभंग आजी कोणता शिकवणार आहे शौर्याला वगैरे?
हा नाही आधी आता बै-
भयाला शिक-
दोन येते.
बरं
शौर तुला ते एका पानाला हारी बुरला येते का?
हा, आजीनं शिकवलेलं आहे की.
हरी बाण
पहिलं होय आवडीने भाई.
आवडीने भागे
भाग्य नाही बाळा.
थांब.
भागे हाय नाम घेशी सर्व आतेशी तुझी चिंता
तुझी चिंता त्याशी सर्व आहे.
तुझी चिंता अशी होते.
आई बापे केवळ काशी, त्याने न जावे तीर्थाशी. आई बापे केवळ काशी,
तेनी न जावे तीर्थाशी.
तीर्था. कुंडलिके काही केले, परिब्रह्म उभा केले. आई बापे केवळ काशी, तुका म्हणे आई बापे अवघी देवाची रूपे. अवघी देव म्हणते, अवघी देवाची रूपे. आई बापे केवळ काशी. आता तू म्हणून दाखव.
आई बापे केवळ काशी, त्यांनी न जावे काशी.
तीर्थाशी. हा. हा.
हरिणा कुंडलिका
कुंडलिका, कुंडलिके काही केले, परिब्रह्म उभा केले. आई बापे केवळ काशी, तुका म्हणे आई बापे अवघी देवाची रूपे. अवघी देवाची रूपे. कुंडलिके काही केले. म्हणा आता.
आता हे पाठ करायचा वाघ.
संध्याकाळी ध्यानात घेऊन झोपायचं. सकाळी उठल्या उठल्या म्हणायचं की येतंयच बाळा.
मग पुन्हा मला उद्या म्हणून दाखव हा.
आता शिकवायचं माझ्या. हा.
अंधार झालाय, सगळी सामसूम झाली.